मी गातो, मी गातो, मी गातो नाचतो, मी गातो नाचतो, मी गातो नाचतो
आज सकाळी गोडसेवाडीत काकड आरती आणि त्यानंतर दिंडी मार्गस्थ झाली.
आनंदे वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो मी तव छंदे.
वाटेत थोडे विसाव्याचे क्षण. आणि हे काय सांगोला आलो की हा सांगोल्यातला महाराजांचा पुतळा.
मी गातो नाचतो, मी गातो नाचतो, मी गातो नाचतो आनंदे वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो मी तव छंदे.
सांगोल्यामध्ये आबा हजारेंच्या घरी दिंडीचं जंगी स्वागत.
मी गातो नाचतो, मी गातो नाचतो,
जेवणाची तयारी होईपर्यंत आबा हजारे यांच्या घरी भजनाचा कार्यक्रम.
गाईन गाईन गोविया पंढरीचा तो देव, पंढरीचा तो, पंढरीचा तो, पंढरीचा तो देव, आमुचा तो पांडुरंग, आमुचा तो पांडुरंग, वेडा झालो मी तव.
भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर हजारेंच्या घरी वारकरी विसावले. नंतर वारकऱ्यांच्यातर्फे आबा हजारेंना फेटा बांधण्यात आला.
मी गातो नाचतो, मी गातो नाचतो, मी गातो नाचतो.
आबा हजारेंच्या घरी दुपारी प्रसादाचं जेवण, पुरी भाजी शिरा.
तुका म्हणे माझा सखा पांडुरंग, तुका म्हणे माझा सखा पांडुरंग.
विठुरायाला नैवेद्य दाखवून जेवायला सुरुवात झाली. हजारेंच्या घरात प्रसाद झाल्यानंतर परत पालखी मार्गस्थ झाली. आता काही किलोमीटरचा सावकाश. विठुरायाचं दर्शन घडणार. तोही कळसावर बसून भक्तांची वाट बघत असतो. चला मग लवकर लवकर.
मी गातो नाचतो, नाचतो, नाचतो.